पंढरपूर तालुक्यातील गादेगाव येथील एका तरुणाने आणि एका तरुणीने एकाच वेळी विषारी तणनाशक औषध प्राशन करून आपला आयुष्याचा प्रवास संपवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. विष प्राशन केल्यानंतर या दोघांनाही वेगवेगळ्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, परंतु उपचारादरम्यान दोघांचाही मृत्यू झाला असून या प्रकरणी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात अकस्मात मयत अशी नोंद करण्यात आली आहे. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. समजलेल्या माहितीनुसार कुलदीप सिद्धनाथ बागल वयवर्ष बावीस व गौरी नवनाथ कांबळे वयवर्ष एकोणावीस, दोघेही राहणार गादेगाव अशी मृत झालेल्या दोघांची नावे आहेत. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार यातील कुलदीप बागल व गौरी कांबळे या दोघांनीही शनिवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास गादेगावपासून थोड्या अंतरावरील कोर्टी वाखरी रस्त्यालगत एकत्र बसून विषारी तणनाशक औषध प्राशन केले होते. काही वेळानंतर असह्य त्रास होऊ लागल्याने कुलदीप याने आपल्या नातेवाईकांशी मोबाईलवरून संपर्क करून याबाबतची माहिती दिली. त्यानुसार तत्काळ नातेवाईक त्या ठिकाणी दाखल झाले आणि दोघांनाही उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात आले. यातील कुलदीप बागल याच्यावर सोलापुरात तर गौरी कांबळे हिच्यावर पंढरपुरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. या दरम्यान गौरी हिचा रविवारी दिनांक सहा रोजी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास मृत्यू झाला, तर कुलदीप याने सोमवारी दिनांक सात रोजी पहाटे अखेरचा श्वास घेतला. गौरी कांबळे हिच्या मृत्यूविषयी स्वाती नारायण साळुंके यांनी दिलेल्या माहितीनुसार ग्रामीण पोलीस ठाण्यात अकस्मात मयत अशी नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस हवालदार चौगुले हे करीत आहेत.